नमस्कार, मी ऋतुजा आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे सार्वजनिक गणेशोत्सवात, जो की प्रथमतः होत आहे भारताच्या बाहेर दुबई येथे. लोकमान्य टिळकांपासून चालू झालेली ही परंपरा आज या ठिकाणी दुबईमध्ये होत आहे आणि हे पाहून आम्हाला खूप अभिमान वाटतोय. या ठिकाणी Inspire Events and Promotion Company तसेच इतर वीस पेक्षा जास्त सामाजिक संस्थांनी हा गणेशोत्सव साकारला. आज याचा पहिला दिवस, हजारो भाविक इथे उपस्थित आहेत. या या गणपती बाप्पाला भेटायला आलेले आहेत. श्रीमंत ढोल ताशा पथकाच्या या गर्जनेने या गणपती बाप्पाचं आगमन झालं. डोळे पाणावले, खूप छान वाटलं. चंद्रशेखर जाधव दादा, इन्स्पायर इव्हेंट्स कंपनीचे सर्वे सर्वा आपल्या सोबत इथे उपस्थित आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार.
तर दादा, आम्हाला खूप जाणण्याची इच्छा आहे, या मागचे सार्वजनिक गणेशोत्सव पहिल्यांदा दुबईमध्ये होत आहे, त्याच्या मागचा आपला उद्देश.
अं, जसं टिळकांनी आणि फुलेंनी जी उत्सव ही संकल्पना मांडली, ती उत्सव ही संकल्पना भारताबाहेर आपल्याला विदेशात साता समुद्र पारही साजरा करता यावा या उद्देशाने आपण सार्वजनिक गणेशोत्सव हा उपक्रम हाती घेतला आणि त्याला खूप उदंड प्रतिसाद सगळ्या गणेश भक्तांचा मिळाला आणि सर्व सामाजिक संघटनांचाही सहभाग त्यामध्ये झाला. त्यामुळे सर्वांचे मनपूर्वक आभार आणि सगळ्या मंडळांचे आभार. आज श्रीमंत ढोलताशा पथकाचं वादन होतं. दीड दिवसाचा गणेश उत्सव आपण साजरा करणार आहोत. दुबईमध्ये पहिल्यांदा सार्वजनिक गणेश उत्सव साजरा होतोय, याचा सगळ्यांना आनंद आहे आणि उत्साही आहे.
या पहिल्याच दिवशी भजन, कीर्तन, अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आणि श्रीमंत ढोल ताशा पथकाचं वादन झालं आणि उद्या याचा समारोप. तर आपला हा गणेशोत्सव असाच उत्तरोत्तर पुढे जावो, आपल्या सर्वांची कृपा आमच्यावर लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
मूर्ती, मंगल मूर्ती, जय भवानी.
लोटांगण वंदीन चरण डोळ्यांनी पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंद पूजिन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व.
गणपती बाप्पा! धन्यवाद.